हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो आज मी पुन्हा एकदा आली आहे sawangi hospital येथे. सो तुम्हीसुद्धा म्हणत असाल की मी नेहमी नेहमी सावंगी हॉस्पिटलला कशाला जाते, तर माझी येथे दाताची ट्रीटमेंट सुरू आहे, त्यामुळे मला आठ दिवसानंतर पंधरा दिवसानंतर सतत हॉस्पिटलमध्ये यावे लागते. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर नुकतीच माझी आता ट्रीटमेंट संपलेली आहे आणि आता मी हॉस्पिटलच्या बाहेर निघालेली आहे. सावंगी येथील डेंटल हॉस्पिटलचा परिसर खूप सुंदर आहे. आज इथे बहुतेक मुलांची एक्झाम आहे, त्यामुळे इथे आज स्टुडंटची खूप गर्दी आहे. त्यानंतर मी लगेच हॉस्पिटलच्या बाहेर निघाले. मला वर्धेला लवकर जायचे होते, त्यामुळे मी लगेचच हॉस्पिटलच्या बाहेर निघाले आणि ॲटोमध्ये बसले. ॲटो लगेचच लागलेला होता, त्यामुळे मी जास्त वेळ न घालवता लगेच वर्धेच्या दिशेने निघाले. sawangi hospital येथे दाताची ट्रीटमेंट करायला आपल्याला खूप परवडते. जर तुम्ही फॅमिली कार्ड काढलं असेल तर फारच छान. इथे डिस्काउंटसुद्धा खूप चांगला मिळतो. प्रायव्हेटमध्ये जर आपल्याला डेंटलची ट्रीटमेंट करायची असेल दाताची तर आपल्याला खूप खर्च लागतो. इथे हार्डली दोन ते तीन हजारामध्ये आपली सर्व ट्रीटमेंट कॅपसहित कंप्लीट होते. त्यानंतर मी घरी पोहोचले. वर्धेला बसस्टॉपजवळ पोहोचल्यानंतर विचार आला की काहीतरी भाजीचे घ्यायला पाहिजे, कारण इथे जवळच बाजार आहे, सब्जी मार्केट आहे. त्यामुळे मी सब्जी मार्केटमधून मस्त फ्रेश फ्रेश ताजी अशी भाजी घेतली. माझ्या मिस्टरांना आज सुट्टीच होती, त्यामुळे संध्याकाळी मी लवकर स्वयंपाक केला आणि घराच्या बाहेर निघालो. आम्हाला मोठ्या आईकडे जायचे होते लिंबू आणण्याकरता. त्यांच्या घरी निंबाचे खूप मोठे झाड आहे आणि निंबूसुद्धा खूप लागलेली आहे. सो तुम्ही इथे बघू शकता, मी इथे मस्त फ्रेश फ्रेश आणि छान मोठे मोठे निंबू घेऊन आलेले आहे. हे त्यांच्या घरील झाडाचेच निंबू आहे. छान मस्त असे ताजे ताजे निंबू मी इथे घेऊन आलेली आहे. या निंबाचे मी गोड प्रकारचे लोणचे आणि साधे लोणचे बनवलेले आहे आणि त्याची रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर निंबाचे गोड लोणचे आणि पारंपरिक पद्धतीचे लोणचे कसे बनवायचे ते नक्की तुम्ही बघायला विसरू नका.
आणि हो, Kavita Thakare चॅनलसोबतच माझे एक कुकिंगचे चॅनलसुद्धा आहे, कविता's किचन मराठी, तर ते तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्या नवनवीन रेसिप्या बनवत असते त्याचे व्हिडिओ मी कविता's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करीत असते, तर तुम्ही ते सुद्धा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि माझे रेसिपीचे व्हिडिओसुद्धा जरूर बघा. सो पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. Good night, bye.